नमस्कार शेतकरी बंधूंनो, मार्चपर्यंत बहुतांश भागात पावसाचा इशारा. काय आहे पावसासंदर्भाची ही अपडेट पाहूयात आपल्या दिशा नैसर्गिक शेती या चॅनलवर. याआधी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. महाराष्ट्रासह देशाला अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. देशाच्या बहुतांश भागात जानेवारी ते मार्च या 3 महिन्यात सरासरीच्या 112% पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. महासागरातील एल निनो स्थिती मार्च अखेरपर्यंत कायम राहण्याची शक्यता आहे. यामुळे एकूण तापमानात वाढ होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. या अवकाळी पावसाचा मोठा फटका रब्बी पिकाला बसणार आहे, तसंच फळबागाला देखील बसण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.